नमस्कार, आज आपण बनवणार आहोत रक्षाबंधनसाठी महाराष्ट्राची स्पेशल दाल बट्टी, तेही घरात असलेल्या उपयोगी पिठापासून. आपल्याला वेगळं पीठ दळून आणण्याची गरज नाही आहे त्यासाठी. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आम्ही थोडंसं गव्हाचं पीठ, थोडंसं बेसन पीठ सगळं मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ, थोडंसं खाण्याचा सोडा, थोडासा ओवा. आणि तुम्ही बघू शकता एवढं तेल आम्ही गरम करून घेतलेलं आहे, ते थंड होऊ द्यायचं आहे. सगळं चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊया. तर पीठ आपलं मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता जसं आपण पोळीसाठी मळतो तसंच मळायचं आहे. एका मोठ्या पातेल्यात आपण पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडेसे तेल टाकलेलं आहे आणि हे आपण झाकून ठेवणार आहोत. त्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. जोपर्यंत आपले पाणीला उकळी येत आहे तोपर्यंत आपण पिठाचे गोळे तयार करून घेऊ. अशा प्रकारे छोटे छोटे गोळे तरून तयार करून घ्यायचे आहे. डाळ शिजवून घेऊ. तर इथे थोडीशी तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ते आपण कुकरमध्ये लावूया. त्यामध्ये थोडंसं पाणी, एक चमचा तेल, थोडीशी हळद, धुवून घेतलेली डाळ टाकूया.
झाकण लावून शिजवून घेऊ. दोन ते तीन शिट्टे होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. तर पाणी आपलं उकळलेलं आहे, त्यामध्ये आपण हे आपण बनवून घेतलेले गोळे टाकूया. तर सगळे गोळे आपले टाकून झालेले आहेत, त्यावर आपण झाकून त्यांना अर्धा तास उकडून घेऊया. तर डाळ आपली शिजलेली आहे. तर वरणला आपण फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी एक बारीक चिरलेला टोमॅटो, थोडेसे कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट घ्यायची आहे. तर वरणला आपण फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी चार चमचे तेल टाकूया. त्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडीशी जिरे, मोहरी चांगली फोडून घेऊया. मोहरी आपली चांगली फुटलेली आहे, त्यामध्ये लसूण पेस्ट टाकू, कढीपत्ता, टोमॅटो, हे सर्व चांगलं परतून घेऊ. यामध्ये आता मसाले टाकूया. एक चमचा लाल तिखट, दोन चमचे प्रवीण, अर्धा चमचा हळद, यामध्ये आता डाळ टाकून घेऊ. थोडेसे डाळीचे पाणी टाकूया. मसाले आपले शिजलेले आहेत, त्यामध्ये आपण डाळ टाकूया. थोडेसे पाणी टाकूया. तुम्ही तुमच्या अंदाजे घट किंवा पातळी करू शकता. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकू, कोथिंबीर टाकूया. दोन मिनिटं चांगली शिजवून घेऊया. आपण चेक करून बघू आपले गोळे शिजलेत की नाही. चाकूच्या सहाय्याने आपण चेक करूया. आपले गोळे अजून थोडे पाच मिनिटं आपण शिजवून घेऊ. अर्धा तास झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपले गोळे शिजलेले आहेत. अशा प्रकारे चाकूच्या सहाय्याने चेक करायचे. जर चाकूला चिटकले नाही तर मग आपले गोळे शिजलेले आहेत असं समजायचं. आता आपण खाली उतरून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले गोळे आतमधून अशा प्रकारे शिजलेले आहेत. यांना आपण छोटे छोटे तुकडे कट करून घेऊया. तर गोळे आपले कट करून झालेले आहेत. आपण यांना त्या तेलामध्ये तळून घेऊया. चांगलं लाल होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तळून झालेले आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे लाल लाल तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आपली बट्टी किती खुसखुशीत आणि मस्त झालेली आहे.
आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.